नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आजची महत्त्वपूर्ण माहिती हे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दलची आहे. मित्रांनो, शेतकरी कर्जमाफीविषयी RBIकडून नवे परिपत्रक जाहीर. सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात की नेमकं आता RBIने कशा प्रकारचं परिपत्रक काढून शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार का, जर देणार आहे तर किती लाखांपर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार आहे, कोणकोणत्या जिल्ह्यातील कोणकोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार आहे, हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब देखील नक्कीच करून घ्या. मित्रांनो, कर्जमाफी जाहीर केली तर काय करावे यासाठी RBI मार्गदर्शक तत्व जाहीर केली आहेत. कोणत्याही बँकेला जबरदस्तीने कर्जमाफी देण्यासाठी नियमित कर्ज परतफेड करणाऱ्यालाही कर्जमाफी केली तेवढाच रकमेचा लाभ देण्याची बंधन असेल. याबाबतचे परिपत्रक रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने जाहीर केले आहे. 31 डिसेंबर 2024चा हे परिपत्रक आहे. कर्जमाफी संदर्भात पूर्वीचा हा कायदा असून पी चिदंबरम अर्थमंत्री असताना तो कायदा देशाने स्वीकारला. त्यानंतर दिवंगत अरुण जेटली यांच्या सूचनेनंतर 2008 आणि 2018 या 2 वर्षांमध्ये त्यात काही बदल झाले. राज्यांनी स्वतःची आर्थिक शिस्त राखावी असं अपेक्षित आहे. जर तसं नाही केलं तर केंद्रीय पातळीवर जी मदत येते किंवा योजनांच्या आर्थिक स्वरूपातील लाभ होतात ते मिळणार नाहीत असं तेव्हा ठरलं होतं. तो संदर्भ घेत सतत तुम्ही कर्जमाफी जेव्हा देतात त्यामुळे नैतिक काही प्रश्न कसे निर्माण होतात यासह इतर काही मुद्दे या परिपत्रकात नमूद करण्यात आले आहेत. मित्रांनो, राज्य सरकारने कर्जमाफी जाहीर केली म्हणून ती कर्जमाफी जशी तशी स्वीकारावी अशी सक्ती कोणत्याही बँकेला बंधनकारक नाही. उलट RBI असे म्हणते की तुमचे जे बोर्ड आहे, समजा आता महाराष्ट्र बँकेचे बोर्ड आहे किंवा युनियन बँकेचा बोर्ड आहे, SBIचा बोर्ड आहे, त्यांची धोरणं काय आहेत त्याप्रमाणे तुम्ही कर्जमाफी करायची आहे. दुसरी गोष्ट अशी की कोणत्याही बँकेला राज्य सरकारने सांगितलं म्हणून जबरदस्त कर्जमाफी घेण्याच्या किंवा देण्याच्या प्रक्रियेमध्ये सहभागी करून घेता येणार नाही. नियमित कर्जपुरवठा परतफेड करणारे जे लोक आहेत त्यांना तुम्हाला तेवढीच कर्जमाफीचा लाभ द्यावा लागेल. शेतकरी मित्रांनो, RBIच्या परिपत्रकातील काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ते आपण जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारची कर्जमाफी योजना राबवताना काळजी घ्या असं RBIने नमूद केले आहे. कर्जमाफीच्या निधीसाठी आधी बजेटचे नियोजन करा आणि त्यानंतरच ती कर्जमाफी द्या. कोणत्याही परिस्थितीत कर्जमाफी का दिली जात आहे याची स्पष्टता द्या. राज्य सरकार जेव्हा कर्जमाफी घोषित करतात तेव्हा ती सगळी कर्जमाफीची प्रक्रिया फक्त 40 ते 60 दिवसांमध्ये पूर्ण करायची आहे. कारण इतर वेळी मी आता 300 कोटींचा निधी दिला, त्यानंतर 600 कोटींचा निधी दिला असं काही करता येणार नाही. तसेच बँकांच्या शिवाय इथून पुढे कर्जमाफीची योजना अंतर्गत येणार नाही. बँकांना ठरवायचं आहे की अशा पद्धतीने आपण कर्जमाफीच्या योजनेमध्ये जायचं की नाही. कर्जमाफीची योजना झाली आणि समजा 2 लाखाचं कर्ज आहे परंतु 2 लाखाची पूर्तता होत नसेल तर ती संपूर्ण कर्जमाफी गृहीत धरली जाणार नाही. बँकांना कर्जदाराकडून म्हणजेच या केसमध्ये शेतकऱ्यांकडून जे काही कर्ज वसूल करायचे आहे त्याबद्दलचा कायदेशीर अधिकार हा बाधितच ठेवलेला आहे.
राज्य सरकारांना इथून पुढे मनाला वाटेल तेव्हा राजकीय फायद्यासाठी कर्जमाफी घोषित करताना बँकांना विचारल्याशिवाय बँकेला या योजनेमध्ये घेता येणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता RBIने हे जे नवीन परिपत्रक काढलेलं आहे याच्यामधून कर्जमाफीचं नियोजन कसं करायचं हे सुद्धा सांगितलेलं आहे आणि राजकीय पक्षांना स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी घोषणा करण्याचा देखील अधिकार त्यांनी दिलेला नाही. त्यांनासुद्धा स्पष्ट आव्हान केलेलं आहे की तुम्हाला तुमच्या राजकीय फायद्यासाठी कोणत्याही प्रकारची घोषणा करायची नाही आहे. जर करायचीच असेल तर त्याच्यामध्ये बँकांची अगोदर तुम्हाला चर्चा आणि सविस्तर माहिती घ्यावी लागेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे या परिपत्रकांमधून कर्जमाफीच्या संदर्भातली ही महत्त्वपूर्ण माहिती आपण जाणून घेतलेली आहे. अपेक्षा करू की लवकरच याच्यावरती बँका देखील आणि राज्य सरकार देखील हे शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी एक मोठी घोषणा करतील आणि शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा देतील. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबत, परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये काही अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.